सेनगाव ते रिसोड महामार्गावर रास्ता रोको. रास्ता रोको दरम्यान काही वेळातच पोलिसांनी घेतले आंदोलकांना ताब्यात. प्रशासनाची दडपशाही, न्याय न मिळताच आंदोलक पोलिसांच्या ताब्यात. सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव येथे गेल्या वर्षी माननीय श्री आमदार तानाजी मुटकुळे पाटील यांच्या हस्ते महाळशी ते पानकनेरगाव ग्रामसडक मुख्यमंत्री सडक योजनेतून होणाऱ्या रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले होते. जवळपास महाडशी ते हनुमान मंदिरपर्यंत रस्त्याचे काम पूर्ण झाले आहे. सदर हनुमान मंदिर ते चारशे एकसष्ट महामार्गपर्यंत असलेलं उर्वरित काम बाकी आहे. हा रस्ता गावातून न होता बायपास करण्यात यावा असा गावकऱ्यांचा मानस आहे. कारण गावातून होणाऱ्या रस्त्यामुळे गावातील बालवाडी, शाळा, दवाखाना, ग्रामपंचायत, बँका, मुख्य बाजारपेठ तसेच श्री संत गजानन महाराज मंदिर, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, मुख्यमंत्री हे या रस्त्यावर पेयजल योजनेअंतर्गत जलवाहिनी टाकलेली असून त्यालगत असलेल्या गावकरी बांधवांना नळ जोडणी सुद्धा दिल्या गेलेली आहे नाही. सदर प्रशासन व ठेकेदाराच्या अटमुठ्या धोरणामुळे हे लोक पाण्यावाचून वंचित राहू शकतात. त्यामुळे म्हळशी म्हाळशी हा रस्ता गावाच्या बाहेरून करण्यात यावा या अनुषंगाने तेवीस सप्टेंबर रोजी प्रशासनाला रास्ता रोकोचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने आज पानकनेरगाव येथे राष्ट्रीय महामार्गावर संविधानिक मार्गाने गावकऱ्यांच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला होता. सदर प्रशासनाकडून कुठला न्याय न मिळताच काही तासातच पोलिसांनी संजय भैया देशमुख, गजानन क्षीरसागर, सुखदेव साळवे, शेखर देशमुख, नितीन देशमुख, भगवान आरे, शेषराव जोगदंड, रामप्रभू आकले, शिवाजीराव देशमुख, जगदीश देशमुख, कैलासप्पा हेंद्रे, कुलदीप देशमुख आंदोलक ताब्यात घेतले. प्रशासनाच्या दडपशाहीमुळे आंदोलन पुन्हा चिघळण्याची शक्यता नाकारता येत नाही. बेधडक चोवीस तास न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.